श्रीनाथ साहेबाचं चांग भलं, सवाई सर्जाचं चांग भलं या जयघोषानं लाल गुलाबी रंगाची आणि फुलांची उधळण करत वीरच्या यात्रेला सुरुवात होते. गुलाल अंगावर घेत हजारो भाविक इथं एकत्र येतात. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या अकरा दिवसांच्या नाथ म्हस्कोबा यात्रेला जल्लोषात सुरुवात झाली आहे. दरवर्षी भाविक इथं प्रचंड गर्दी करतात. हे अनोखं दृश्य पाहण्यासारखं असतं. भक्ती, श्रद्धा आणि परंपरेनं नटलेलं असतं. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का नाथ म्हस्कोबा महाराज वीरमध्ये नेमके कसे प्रकट झाले? या पवित्र भूमीशी त्यांची असलेली कथा काय आहे? या प्रश्नांचीच उत्तरं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, पुरंदर तालुक्यामध्ये वीर नावाचं गाव आहे आणि या वीर गावामध्ये म्हस्कोबा देवाचं भव्य असं मंदिर आहे. म्हस्कोबा देव म्हणजे साक्षात काळ भैरवनाथ आहेत, परंतु यांना म्हस्कोबा का म्हटलं जातं आणि या ठिकाणी काळ भैरवनाथ कसे प्रकट झाले याची एक सुंदर अशी रहस्यमय कथा आहे. एका धनगर भक्तासाठी देव या ठिकाणी प्रकट झालेत असं म्हटलं जातं. ते वारुळामधून प्रकट झाले, त्यामुळं त्यांना म्हस्कोबा असं म्हटलं जातं. काळ भैरवनाथ प्रथम काशीला आले म्हणून त्यांना काशी कालखंडाचा राजा देखील म्हटलं जातं आणि पुढे नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये राक्षसांचा वध करण्यासाठी काळ भैरवनाथ काशीवरून निघाले होते. आधी ते अहमदनगर या ठिकाणी आगडगावला आले. आजही त्या ठिकाणी भव्य मंदिर आहे. यानंतर ते आगडगाववरून सोनारी या ठिकाणी आले. याच गावात कमळाजी नावाचा एक धनगर राहत होता. धनगर म्हटलं की बकरी आली, गुरं आली. बकऱ्यांच्या चाऱ्यांसाठी धनगर त्या ठिकाणी राहिले होते. कमळाजी यांचा एक वाडा होता. त्याला समजलं की या ठिकाणी काळ भैरवनाथाचं मंदिर आहे. तो दररोज तिथं जाऊ लागला, भक्ती करू लागला. दिवसामागून दिवस जात होते, पण नंतर त्या ठिकाणी चारा संपला, म्हणजेच दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यामुळं कमळाजींना त्या ठिकाणावरून जावं लागलं. जाताना ते देवाला म्हणाले, देवा मला तुझं दर्शन कसं व्हायचं राहता, कारण दररोज दर्शन करूनच कमळाजी बकऱ्याकडे जात होते, परंतु बकऱ्यासाठी ते ठिकाण सोडावं लागलं. चाऱ्याच्या शोधामध्ये कमळाजी नीरा नदीच्या काठी राहायला आले. कमळाजीला देवाची आठवण रोज येत होती, त्यासाठीच काळ भैरवनाथ कमळाजीला भेटण्यासाठी आले. त्यावेळी ते सर्परूपामध्ये आले होते. त्यानंतर बारा वर्ष काळ भैरवनाथ सर्परूपामध्ये कमळाजीच्या घोंगडीमध्ये राहत होते. यानंतर त्या ठिकाणी सुद्धा दुष्काळ पडला, चारा संपला, त्यामुळं कमळाजी आणि धनगर वीरला आले. चाऱ्यासाठी दररोज कमळाजी आपली बकरी घेऊन रानामाळ फिरत होते. तेव्हा त्यांच्यासोबत काळ भैरवनाथ सर्प रूपामध्ये घोंगडीमध्ये कायम खांद्यावर असायचे. हे तिथल्या लोकांना कळालं आणि त्या लोकांनी कमळाजीच्या वडिलांना सांगितलं. सर्पानं दंश केला तर कसं व्हायचं या विचारानं त्याच्या वडिलांनी कमळाला विचारलं, इकडे ये कमळाजी, तुझ्या घोंगडीमध्ये साप आहे ना, कमळाजीने न ऐकल्यासारखं केलं आणि कमळाजी निघून पुढे गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी बकऱ्याकडे गेल्यावर तो देवाला सांगू लागला, देवा मी आता काय करू रे बाबा, वडिलांनी तर विचारलंय आणि वडिलांना मी खोटं सांगू शकत नाही, म्हणून मी गुपचूप निघून आलो आणि सर्प आहे सांगावं तर देवा तुझी चाळी होईल, मी आता काय करू? त्यावेळेला देवानं सांगितलं, कमळाजी घाबरू नकोस, ही जमीन जी पडीक आहे या पडीक जमिनीमध्ये वारुळ आहे, त्या ठिकाणी मला तू सोडून दे. आणि ती जमीन होती राऊतांची. त्या पडीक जमिनीच्या वारुळामध्ये कमळाजीनं देवाला सोडून दिला. कमळाजी दररोज सकाळी लवकर उठायचा, आंघोळ करायचा, गाईचं दूध देवाला त्या ठिकाणी नैवेद्य म्हणून द्यायचा, देवाच्या पाया पडायचा आणि कमळाजी दिवसभर आपल्या बकऱ्या मागे फिरायचा. असं दिवसामागून दिवस चालले होते. पुढं उन्हाळ्याचे दिवस आले आणि जी पडीक जमीन होती ती राऊतांनी कसायचं ठरवलं आणि त्यासाठी बैलांनी ती जमीन नांगरली. कमळाजीने हे पाहिलं आणि तो तिथं आला आणि त्याने ती जमीन नांगरू नका असं सांगितलं, पण तरी देखील त्या मालकानं ती जमीन नांगरली आणि जमीन नांगरताना नांगर त्या वारुळाला लागला आणि चमत्कार झाला. ती बारा बैल आणि नांगर चालवणाऱ्या माणसाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. हे सगळं लहान मुलांनी पाहिलं होतं. त्यांनी आरडाओरडा केला. वीरमधली लोकं तिथं जमू लागली आणि त्यांनी त्या मुलाला विचारलं की हे सगळं कसं झालं. त्यावेळेस तो म्हणाला की सकाळी कमळाजी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की या वारुळावर नांगर घालू नका, पण तरी नांगर घातला आणि त्यामुळं ही बैल मृत्युमुखी पडली. हे सगळं कशामुळे झालं हे फक्त कमळाजीलाच माहित असेल, म्हणून लोकांनी त्याला बोलावून घेतलं आणि कमळाजीला विचारलं. हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर कमळाजीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. त्याला वाईट वाटलं की आपल्या देवाला नक्की नांगर लागला म्हणून तर ही सगळी घटना घडली असणार. आणि त्याच वेळेस कमळाजीच्या अंगामध्ये वारं आलं, साक्षात काळभैरवनाथांचा संचार झाला. त्यावेळी सगळ्या लोकांनी हात जोडून देवाची माफी मागितली आणि बैलांना जिवंत करायला सांगितलं. त्यावेळेस काळभैरवनाथ देवाने त्या बैलांना जिवंत केलं. हे सगळं पाहून लोक आश्चर्यचकित झाले आणि काळभैरवनाथांच्या नावाचं चांग भलं असा सगळ्या लोकांनी जयघोष केला. याच वेळी देवाने परीक्षा घ्यायचं ठरवलं. पाच पोरांच्या रक्ताने अभिषेक घाला असं सांगितलं. आता हे कसं करायचं असं सगळ्यांनाच प्रश्न पडला होता. पण त्यावेळी कमळाजीने त्याच्या पाच मुलांचा बळी द्यायचं ठरवलं. चार मुलांचा बळी देऊन झाल्यानंतर पाचवा मुलगा पळून गेला. मग चार मुलांच्या रक्ताने देवाला अभिषेक घालण्यात आला आणि हाच दिवस मारामारीचा दिवस म्हणून ओळखण्यात आला. हे सगळं पाहून काळ भैरवनाथ प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन देवानं चारही मुलांना परत जिवंत केलं. हे सगळं पाहून लोकांनी काळ भैरवनाथांचा जय जयकार केला. तो दिवस होता माघ पौर्णिमेचा. तेव्हापासूनच म्हणजेच माघ पौर्णिमेपासूनच दहा दिवस देवाची यात्रा सुरू झाली अशी मान्यता आहे. तर मंडळी, ही होती पुरंदर तालुक्यातील वीर गावात असलेल्या म्हस्कोबा देवाची कथा. एका भक्ताच्या भक्तीमुळं ते प्रसन्न होऊन या ठिकाणी आले होते. आजही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक येतात आणि ही यात्रा पार पडते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.